solapur जिल्ह्यातील मंगळवेढा येथे एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. मंगळवेढ्यात विजेच्या पोलवर काम करत असताना एका कंत्राटी लाईनमनचा शॉक लागून मृत्यू झाल्याची ही दुर्घटना आहे. मंगळवेढा शहरातील दामाजी कारखाना चौकातील मायक्का मंदिराजवळ कंत्राटी लाईनमन अतिश लांडे वय 28 हे रविवारी 18 मे रोजी विद्युत खांबावर काम करत असताना त्यांना शॉक लागला होता. त्यावेळी ते खांबावरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाले होते. दरम्यान त्यांच्यावर उपचार सुरू असताना बुधवारी 21 मे रोजी सकाळी त्यांचा मृत्यू झाला आहे. कंत्राटी लाईनमनचा अशा प्रकारे दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी मंगळवेढा येथील वीज वितरण कार्यालयाच्या परिसरामध्ये ठिय्या मांडून या प्रकाराचा मोठा संताप व्यक्त केला होता. सदर प्रकाराची अधिक माहिती अशी की 18 मे रोजी 2 वाजण्याच्या सुमारास नागणेवाडी येथील मायक्का मंदिर येथील विद्युत खांबावर कामानिमित्त आतिश लांडे हे चालले होते. त्यावेळी त्यांना विजेचा झटका लागला आणि ते खांबावरून खाली पडले. त्यानंतर सोलापुरातील एका खाजगी दवाखान्यात उपचार सुरू असताना ते मयत झाले. काम करत असताना अचानक विजेचा शॉक कसा काय बसला हा एक प्रश्न त्यावेळी निर्माण झाला होता. दरम्यान एका तरुण अविवाहित मुलाचा अशा प्रकारे अंत झाल्याने सर्वत्र मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत होती. यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी नातेवाईकांमधून तसेच नागरिकांमधूनही करण्यात आली आहे. दरम्यान लांडे यांच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सोलापूरहून ते थेट मृतदेहासह मंगळवेढा येथील वीज वितरण कार्यालयाच्या परिसरामध्ये आले. त्या ठिकाणी त्यांनी त्या मृतदेहासह ठिय्या मांडला होता. यावेळी कार्यालयात जबाबदार अधिकारी उपस्थित नसल्यानेही नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. त्याप्रसंगी पोलीस यंत्रणाही घटनास्थळी दाखल झाली होती. दरम्यान वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी शासकीय तसेच इतर योजनांमधून आर्थिक मदत मयताच्या कुटुंबियास देऊ असे जाहीर केले. विजेच्या खांबांवर काम करत असताना अशा प्रकारे यापूर्वीही या भागामध्ये काही घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारची कामे करताना अधिक काळजी घेणे गरजेचे आहे अशी मतेही नागरिकांमधून व्यक्त होत होती.